पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
आज विधानसभेची निवडणूक पार पडतीये. मतदारसंघामध्ये जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात हे पत्रकारांसोबत संगमनेर येथे नाश्ता करतायत. साहेब, राज्यामध्ये निवडणूक होते, काय वातावरण आहे?
वातावरण तर महाविकास आघाडीचं आहे, अत्यंत अनुकूल वातावरण आहे. मला खात्री आहे खूप चांगल्या जागा म्हणजे एकशे ऐंशी जागा आम्ही पार करू शकतो महाविकास आघाडी आणि मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा बनेल याची खात्री आहे.
महाविकास आघाडीकडून सध्या मुख्यमंत्री पदाचे दावेदारच आपण मानले जात आहेत, काय वाटतंय?
नाही नाही, माझ्या दृष्टीने दावे केले असतील, कोणी बोललं असेल, कार्यकर्ते असतात, उत्साही असतात. महायुतीचं भ्रष्ट सरकार घालवणं हे प्राधान्यक्रम आमचा आहे. एकदा महाविकास आघाडी आली आणि कुणी हो मुख्यमंत्री, चांगलं चालू राज्य सांभाळू आम्ही चांगल्या पद्धतीने.
भविष्यामध्ये संगमनेरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांचा हस्तक्षेप कायम वाढतोय, कसं पाहताय?
<laughs> हस्तक्षेपपेक्षा असा एक प्रयत्न दुर्दैवानं झाला का मग बखळ माया झाली आणि सत्ता होती, त्याच्या आधारावर दुसऱ्याला संपवून टाकू आणि खालच्या पातळीला जाऊन संपवू, ही प्रयत्न त्यांचा झाला, पण तो फोल ठरलेला आहे. या जनतेनं दाखवून दिलेला आहे का इथे काहीही चुकीचं चालत नाही.
संगमनेरमध्ये काही यापून नंतर चुकीचं चालणार नाही असा गर्भित इशाराच माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी दिलाय. आपल्या समोर सत्यजित तांबे आहेत. दादा, कसं पाहताय या निवडणुकीकडे?
ही अतिशय चांगली आणि ऐतिहासिक निवडणूक संगमनेरकर बघतायत. थोरात साहेब नवव्यांदा एकाच पक्षातून एकाच मतदारसंघातून लागोपाठ निवडून येण्याचा एक मोठा विक्रम आता राज्यामध्ये करतायत आणि म्हणून त्यांच्या पाठीशी जनता यावेळेस एका वेगळ्या भूमिकेतून पाठीशी आहे की आपण दरवेळेस साहेबांना मतदान करतो, यावेळेस एका राज्याच्या नेत्याला आपण मतदान करतोय आणि राज्य पातळीवर एक मोठं नाव साहेबांचं झालेलं आहे आणि म्हणून अभिमानाने लोक मतदानाला येतात. आपण जर टक्केवारी देखील मी आत्ताच बघत होतो तर अतिशय चांगली टक्केवारी संगमनेरमध्ये मतदानाची दिसतीये, त्याचं कारणच ते आहे असं मला वाटतं.
साहेबांकडे महाविकास आघाडीतून मुख्यमंत्री पद येईल असं वाटतं?
नाही, इच्छा आहे सगळ्या संगमनेरकरांची आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील जनतेची इच्छा आहे की या जिल्ह्याला आणि या तालुक्याला ही संधी मिळावी अशी आपली सगळ्यांची इच्छा आहे.
निश्चितच आगामी काळात नगर जिल्ह्याला मुख्यमंत्री पदाची संधी मिळावी अशी अपेक्षा संगमनेरकर आणि आमदार सत्यजित तांबे यांनी व्यक्त केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र, निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.